चला तुम्ही लवकर, तुम्हाला तर आज मी मटण खाऊ घातल्याशिवाय चैनच नाही पडू देत.
शांता मामी, सोडा लवकर माझ्या सासूला, लवकर सोडा तुम्ही. वहिनी, समजून सांगा तुम्ही या शांता मामीले, वाचले माझ्या हातातून, नाही तर आधीच मी मर्डर करून टाकेन, लक्षात ठेव म्हणा. शांते शांते, लवकर सोड मला तू.
नाही नाही शकुनाबाई, तुम्हाला तर मटण खाऊ घातल्याशिवाय तर मला चैनच नाही पडत. चला चला, भावाला तुम्ही भडकून देता ना, मला मटणाच्या भाजीचा पाहुणचार कर श्रावण महिन्यात. चला तुम्ही आता.
सविता ताई, पाहि ना पाहि ना, शांता काकू पाहि ना, आई कुठे गेली? शंकर, तुम्ही बोला ना काही, तुम्ही तर काहीच बोलून नाही राहिले. शंकर दादा, आता मला तू काहीच म्हणू नको, मी काय करतो पाय फक्त तू आता. पप्पू चुप बसतो. अरे बापरे, कसं झालं पप्पू? मनीषा, तुमची प्लॅनिंग होती ना आम्ही तुझ्या घरी आल्यानंतर तू असा प्लॅन करशील म्हणून? मला नक्की माहीत आहे, हे तुझीच प्लॅनिंग आहे. अरे पप्पू, तुमच्या लक्षात आलं? माझ्या तर लक्षात आलंच नव्हतं. मनीषा, तू असं केलं काय? सासूबाईले एवढं बेइज्जत करणं चांगलं नाही पण सुनीचं नाही. सुलोचना ताई, काही बोलताय का तुम्ही?
सुलोचना ताई, काय बोलून राहिला तुम्ही मनीषाले? आमची कोणती प्लॅनिंग होती हे आम्हाला माहित आहे काय काय होते काय नाही पुढे.
सविता ताई, तू बोलू नको. नाही नाही, बोलू दे ना, बोलू दे ना. सासू सुनीची प्लॅनिंग अशी नाही, मी असं असं करेन म्हणून. सविता ताई, नाही नाही, बरोबर केलं तुम्ही, बरोबर. साई नाही ती दिसली लवकर. चल आता पटकन देऊन देतो शकुनाबाईले. आवाज नाही आला कोणाचा घरांनी, शांत बसले वाटते. शकुनाबाई बी खुश होऊन जाईन. काथ्या पदाची साई देऊन राहिली ना शकुनाबाईले मी, माझ्या पोरीले तरी चांगलं वागवीन. चल, पण शांताबाईचं चुकलं हे. शांताबाईले मी तिच्या घरी जाऊन विचारपूस करेन की माझ्या घरी असे तमाशे करायची काय गरज होती काय. पहिले साडी देऊ दे. अरे घरात दिलं कुणीच नाही, गेली काय सगळेजण? पाय, शांताबाईच्या बडबडीन मी साडी आणायला गेली. मनीषा, ओ मनीषा.
आली आली आई.
आई, तू कुठे गेलती साडी आणायला? पाय ना बाहेर कशी तमाशे चालले आणि तुला साडीची पडली. कोण शांत झाली नाही काय? शांताबाई अजून बोलली काय? आई पाय ना, शांता काकून माहिती आहे माझ्या सासूले घासत घासत नेलं मटण खायसाठी. आई, शांता काकूची काय प्लॅनिंग आहे आणि काय नाही आई, मला नाही माहीत. तू चल बरं. माझ्या जेठानी म्हणते आणि पप्पूही म्हणते, तुला माहिती आहे म्हणते काय प्लॅनिंग होती तर म्हणते. आई चल, तू सांग त्याला समजून. चल मनीषा, तू काही टेन्शन घेऊ नको. सुलोचना बोला, मस्त प्लॅनिंग आहे तुमची आई. पहिले भांडणं करा मग चोपडा. हा, माझ्या सासूची लय बेइज्जती केली. पहिले सांगा लागत होतं मी तुमच्या सासूची बेइज्जती करतो म्हणून. माझ्या सासूला आणलंच नसतं माय.
नाही नाही सुलोचना, मॅट झाली का तू? मी काय बेइज्जती करू? मग येईन बाई ते मला काय माझ्या पोरीला घरी नांदावं लागते काय? नाही नाही, कुठे नेलं शांताबाईने, कुठे नेलं? आपल्या गोष्टी मग होतील, चला पहिले. पण लक्षात ठेवा मामीजी, तुमच्या पोरीला मी कधीच माफ करणार नाही. चला बरं, चल. कुठे नेलं, कुठे नेलं? नेलं असेल मटण खायले, चतुर्थी आहे आजची. सविताताई पाय, सविताताई कशी बोलते माझ्या जेठानी, जशी माझ्या जेठानी बोलते तसा माझा नवरा बोलते.
मनीषा, तुले धट राहा लागते, तुले सांगतो. तुले असं फुशी पटाकासारखं नाही राहा लागत. लय चालाक आहे ते सुलोचना, कमी नाही आहे ते. म्हणून सासूले, नवऱ्याले, देराले सगळे तिच्याकडून करून घेतलं तिनं. भिऊ नको मनीषा, स्ट्रॉंग राह एकदम. चल मी बी चलतो, लेकरं आहेत घरी मय.
सविताताई आता काय करू मी?
काही नाही, तू बॅग भर आणि त्या घरी चालली जाय. काही भिऊ नको त्याला कोणत्या गोष्टींनी. न्यू दे. त्या सासूले अक्कल नाही. श्रावण महिना चालू आहे, पूजापाठ चालू आहे. माझ्या सासऱ्याले म्हणते की मला मटणाचा पाहुणचार पाहिजे रक्षाबंधनचा. इले मटण खाऊ घालतं काय? नेलं असेल ना माझ्या सासूनं हॉटेलांदी, खाऊ घालू दे.
सविताताई मी बॅग भरून मी चली जातो मग घरी.
हाव मनीषा, बाबाही नाहीत घरी आता, जाय तू चालली जाय. हे येतातच मागून मग. त्याने म्हटलं पाहिजे की अरे नाही, आपण हिला आणत नव्हतो पण हे चालली. जाय मनीषा तू, आणि कधी बी तुला अडचण आली की माया घरी अर्ध्या रात्री ये तू. हे बहीण त्या पाठीशी आहे.
हो सविताताई, अशीच हिंमत पाहिजे होती मला.
आणि तुला सांगतो, लढणं आणि पडणं कधीच नको करू. आणि आई त्या गोष्टी ऐकत नाही ना, आईले सांगू बी नको. आईले सगळं चांगलं चांगलं सांगत जाय. आई बी म्हणीन की नाही माई पोरगी बदलली. हम्म.
हा सविताताई, तू पण तुझी काळजी घे. ठीक आहे मग, चल मी बॅग भरतो आणि जातो मग घरी.
चला, ओवी ओजस चिंटे आले असतील.
सविताताई त्यावरही हो असे दिवस गेले. पाय सविताताईनं असे दिवस काढले. मी बहिणा सविताताईची, मला बी दिवस काढा लागतील. पण घे, सगळं चांगलं होतं एक दिवस मग. चल बॅग घेऊन निघतो मी. शांती शांती, तू मग हात सोड बरं. शांती तू हात सोड लवकर, माय लवकर हात सोड, नाही तर मी तुला कॉल लातीतच पाहून टाकेन आता. बस झालं शांती तुला लाड.
चल ना तुम्ही आता मटणच खाना तुम्ही, चला ना. मटण खूप अंगाची ताकद आहे ना तुमचे, एका लातीत पडता मला, भावाले भडकून देता. तुमचा आज भडकूनच काढतो मी.
शकुनाबाई, आणि लवकर खा तुम्ही आता. दादा, त्याच्यासोबत पोळी बी द्या आणि पुरी कढई मांडा तुम्ही आता. आताच्या आताच मांडा लवकर. तुम्हाला मी फोन केला होता ना सगळं रेडी करा म्हणून. चल होय लवकर शकुनाबाई, लवकर होय, बस होते लवकर.
शांते, आजची चतुर्थी आहे बरं, तू काही फिसकट लावू नका माझ्या मागं. आणि तसं बी तुला माहित आहे मी मटण खात नसतो म्हणून.
अहो माय बी, मला माहित आहे ना तुम्ही मटण खात नाही म्हणून. मग का माझ्या नवऱ्याला कोण भडकं भडकं देता तुम्ही? कोण भडकं भडकं देता तुम्ही? तुम्हाला आता खास लागेल, तुमचा जोर होता. मला मटणाचा पाहुणचार कर शांताराम. शांतारामनं नाही खाऊ घातलं पण शांती खाऊ घालते तुम्हाला. पटकन बसा तुम्ही, जा ना तुम्ही, ठेवा ते खाली आणि पोळी घेऊन या.
हो मॅडम.
पटकन बस शकुनाबाई, नाही तर मायापेक्षा वाईट नाही कोणी. मी मारायला बी भेणार नाही, लक्षात ठेवजो.
घ्या मॅडम.
हा बस जमलं.
शांते शांते,
आता तुम्ही मटण खा, शांती शांती नका करू. तुम्हाला सांगतो एकदा मी, तुम्ही तर मला फतर करून सोडलं. नवऱ्याला शिकून देऊन राहिले तुम्ही. हा अक्कल पाहिजे जराशी. आपला भाऊ आहे, आपला भावाचा संसार चांगला राहिला पाहिजे. भडकून देता माझ्याबद्दल एक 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 एक. माहिती आहे ना भाऊ, आपण भडकून दिलं की भडकते घरी गेल्यावर. सून आहे, पोरगा आहे, नात आहे, नातू आहे, काही शरम तुमच्या जीवाले? तर बसा लवकर खायले.
नाही मी नाही खात.
शकुनाबाई,
काही बी कर शांते, मी नाही खात. नाही शांते, चुकलं मय, आता मी असं कधीच करणार नाही. हा शांते, मी कबूल करून देतो त्याबद्दल मी लय शांतारामने भडकून देत जा. हा हा शांते.
पण कोण असे धंदे करता तुम्ही? शोभतात काय तुम्हाला? भाऊ तर पुरं करत नाही, शेवटी भाजही पुरं करते. मग कोण असं बुरं चित्ता तुम्ही? असे तुमच्यासारखे नंदा असल्या ना शकुनाबाई, ननद भावजेचं नाव बदनाम होते. एका ननदच्या ना 10 ननदचं नाव बदनाम होते. समजते काय तुम्हाला?
हा शांते, आता कधीच करणार नाही शांते.
असं तुमचं किती वेळा झालं, कधी करणार नाही कधी करणार नाही, करणं सुरूच. याच्या पुढे जर तुम्ही माझ्या नवऱ्याला भडकून दिलं की तुमची खैरच नाही. खाऊन घेते पहिले आता. मटणाचा पाहुणचार पाहिजे, मटणाचा पाहुणचार पाहिजे. श्रावण सोमवार, राकेशी वंशातले आहे का तुम्ही? बाई व्हा ना, माणूस नाही ना? माणसे खायला कस करतात मला माहित आहे ना. भांडणं लागले पाहिजेत माझ्या घरी, म्हणून मुद्दा म्हणून तुम्ही असे नाटकं केले. आणि याच्या पुढे जर असे नाटकं कधी केले, आणि तुम्हाला अजून सांगतो खबरदारी घ्यायले, मनीषाले जर कोण्या गोष्टीनं तडसवलं तुम्ही की मायशी गाठ आहे, मी मनात द्या तिच्या संबंधाच्या. आणि त्या पप्प्याले म्हणा तुले हातपाय मोडून जमा करून देईन तुये, लक्षात ठेवतो.
मॅडम हे काय करू आता?
तुम्ही सगळे मिळून खाऊन घ्या ते, त्याचे पैसे देऊन देतो मी.
हा शांते, शांते, मी पाया लागतो शांते, ते चुकलं शांते.
माया नका पाय लागू तुम्ही, ते देवाच्या पाय लागा. चतुर्थी आहे आज, मंदिरात जाऊन या गणपतीच्या. असे विघ्न नको आणू म्हणा मायावर, आणि अशी सद्बुद्धी दे म्हणा मले, असे कुबुद्धी नको देऊ. ते देवापाशी एक खेप नाही पाच खेप पाय लागा.
हा शांते, हा त्यामुळे डोळे उघडले शांते.
डोळे उघडले? जा ना तुम्ही आता. आता मुलाचा केला आज लगू, आता याच्या पुढे मुलाचा करणार नाही. दोन पाय धरून आपटतोच मी. लय बर्दास्त केलं मी, आता नाही करत बर्दास्त, लक्षात ठेवा तुम्ही. चला दादा, बिल करा, मी पैसे देऊन देतो.
हो मॅडम, चला चला, पुढे त्या काउंटरवर पैसे देऊन दे, आलोच मी.
लयच माजली होती माझ्याले, आपण म्हणतो जाऊ दे जाऊ दे.
बापा रे, खतरनाक आहे मावशी बाई, पैलवानचा पैलवान. नाही नाही, माही चुकलं. दिवस कोण मावस कोण, मी कधीच खात नाही मटण. तरी मी शांतारामने सांगितलं, शांतारामनं घरी नव्हतं सांगा लागत ना. मला वाटलं शांतारामले मी गंमत करून राहिली.
आता माय बाई, शकुनाबाई, काय झालं शकुनाबाई? माय बाई, कोण जाऊन राहिली शकुनाबाई? काय झालं?
काही नाही झालं सविताबाई, काही नाही झालं.
सांग ना शकुनाबाई, मी सांगत नाही ना कोणाले.
त्या डोळ्यातून आसू येणं म्हणजे मला नवईच येऊन राहिली. एवढी धष्टपुष्ट बाई अन लढून कोण राहिली? सांग ना शकुनाबाई. शांतीनं मारलं.
आता माय बाई, ननदले शांताबाईनं मारलं? शकुनाबाई, तुला हात नव्हते का मग? कोण मारलं, काय मारलं? माय बाई, भावजईनं ननदले मारा की ननदनं भावजईले मारा? शकुनाबाई, कोण एवढी खंबीर बाई तू? शकुनाबाई, मला तू नवईच येऊन राहिली. मला विचार तू, कायची नवई येऊन राहिली सविता?
चल चल सविताबाई, येतो मी.
रस्ता नको पलटू सविता. शांताबाई, मी काय रस्ता पलटून राहिली? मी बोलली? काय झालं व? कोण मारलं शांताबाई तुया? ननद होय ना तुई? ननद होय तर मग तिचे पाय धुवून पाणी पिऊ काय मी? हा, सांग ना तू, पाय धुवून पाणी पिऊ काय मी तिचे? ननद होय माहिती आहे तर ते काय करी नाही करते सांगते का तुले? आणि तुले सांगतो खरं सविता, त्यासारख्या बाया अशा चोंडकेपणा करणार असल्या की नाही मंदांदी, तर समोरच्या माणसाला हाई पावते, समजलं तुले? आणि कधी बी आपल्या आपल्या घरचं पावा सविता, लोकांच्या याच्याने हस्तक्षेप करू नये. आपली सून, पोरगा, नवरा आपल्याबद्दल काय म्हणतात काय नाही त्याचा विचार करतो, आमचा विचार करू नको तू सविता.
माय बाई, लयच पावर आला हो शांताबाईले. कायच्या माथा आला माय एवढा पावर? कुकडे जावा कुकडे नाही, काही समजून नाही राहिलं. शकुनाबाईले मारलं, सकाळी तर मले मारायला भेणार नाहीये. नाही बापा, मी जास्त बोलत नाही हिच्या संग आता. चल, चालली मी घरी.
जाऊ दे आता, हेच माझ्या घर होय. माझ्या घर सोडून मी कधीच कुठे जाणार नाही आता. आई बाबा खुश, बहीण खुश. जाऊ दे आता. आता इथं स्ट्रॉंगपणे राहतो मी. सगळ्याशी तोंड दे ना मनीषा, तुझे काम आहे आता. घरी कोण नाही आलं वाटते, म्हणून तर दरवाजा लागेल होता. जाऊ दे आता, याच्या रागा रागान दे मला आज नाही बोलायला लागत. उद्या परवा जातो मी, शकुनाबाईच्या घरी जातो आणि शांताबाईच्या घरी बी जातो. बरं झालं तेव्हा जेवण खाणं तरी झाले, नाही तर एवढा स्वयंपाकाचा धिंगाणा झाला असता. किती दूर गेली मी, कोणीच दिसलं नाही मला. शेवटी घरी चालली आली. काय करतं आपण. शकुनाबाईचा फोन येते मला घरी गेल्यावर. चला आता बॅग दिली ठेवून. आता मला तसं वाटते चहा पाणी करा सगळेसाठी. येतच असेल सगळेजण आता. सुलोचना, तू स्वतःला हुशार समजताना, घरातला बॉस समजताना, बरोबर ना तुला एक दिवस खाली दाबून दाखवीन तर या नावाची मनीषा नको म्हणू तू. चल स्वयंपाक खोलीन दे, लसण फसण शिलती होतो, काही ना काही काम करते होतो. भलेच हुशार कोंबडी, स्वतःचं राज्य समजते जागोजागी. आता पाय बन्ना मी कसे येडा बनून पेढा खात होता. चपड चापड चपड चापड करून त्या मनातला सगळं रास काढून घेतो मी. तू तर मला घराच्या बाहेर काढायच्या फिकरी लागली होती, माझ्या नवऱ्याला हिसकून घेऊन आली तू तर.
बरं झालं घरी आली मी, लेकरं भिन झाले होते. पण आईने आल्या ना अजून, कधी येतात काय माहीत बापा, काय झालं आणि काय नाही. देवा परमेश्वरा, काही विचित्र घडू नको देऊ. मनीषाला पाठवलं मी घरी, आता कधी येतात आई काय माहीत. सविता आली का तू घरी? बाबा आले का तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते? कोण सविता, काय झालं? शकुनाबाईच्या घरी गेलो तुम्ही. मी म्हणू शकुनाबाईला म्हणतो मी मटण आणतो, तूच भाजी कर, हे काय कोणी हात लावत नाही, नाही तर मग त्या घरी कर, नाही तर माझ्या घरी कर म्हणून गेलतो सविता मी. काय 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 झालं बाबा? शकून आता तर माझ्या आईच्या घरी होत्या जेवण करायसाठी, सगळं सगळं परिवार. तुम्ही काय नांदी लागल्या मटण मटण करत. आईनं माहित आहे शकून आत्याचा हात वळत नेला हॉटेलांदी मटण जेवण करायला. शांती ना कोण मला माहित नाही कोण तर. आई येते ना आताच. सविता, दोघीचं भांडण झालं का मग? नाही बाबा, भांडण नाही झाले, खुशीनं नेलं. बाबा, आई, आई आले. भांडण नाही केलं तर काय म्हणताय तुमचं? शांती, काय झालं तुला एवढं? तुला मी मटणाची भाजी करे म्हटलं नव्हतं, मी म्हणून शकुनाबाईच करते. तुमच्या बहिणीला खाऊ घातलं ना मग, तुमची इच्छा होती की नाही? जा तुम्ही, जा जा विचारून ये, खाल्लं की नाही खाल्लं म्हणा जाय. तुला सांगितलं शांती, तू माझ्या बहिणीची खेटू नको घेऊ. आणि तुम्हाला बी सांगतो, बहिणीबद्दल घरांदी माया एक शब्द बी बोलायचा नाही तुम्ही, शब्द बी बोलायचा नाही बरं. दोन दोन वेळा सांगतो तुम्हाला. एवढं तुम्हाला त्याचा दयामाया असेल ना, तिच्या घरी राहायला जा तुम्ही, सपशेल राहायला जा, काही घेऊन देणार नाही तुमचं आम्हाला.
आणि तुम्ही घरांनी भांडणं केले की तुमची बी खैर नाही. पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट देतो तुमच्या नावाचा आणि महिनाभर तुम्हाला चांगली हंटर मारायला होतो तुमच्या ढुंगणावर चांगली. जा जा बहीणच्या घरी जा. थैली घेऊन सकाळपासून मिरून राहिला माणूस. अरे बापरे, पाय तुम्ही काय आहे तर पाहून तिकडूनच सांगायला नका येऊ घरी. आई रे गरम आहे.